यानंतरची बातमी ती नाशिकमधून. नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी झाडं तोडण्याचा मुद्दा चांगलाच पेटलाय. गिरीश महाजनांशी दुश्मनी झाली तरी चालेल, पण झाडांशी दोस्ती तुटायची नाही, असा सज्जड इशारा सामाजिक कार्यकर्ते आणि अभिनेते सयाजी शिंदे यांनी दिलाय. तर दोन्ही ठाकरे बंधूही या आंदोलनात उतरलेत. एका बाजूला सरकार, महंत, साधू आणि दुसऱ्या बाजूला ठाकरे बंधू आणि पर्यावरणप्रेमी असा हा नवा संघर्ष सुरू झालाय.
गिरीश महाजन, तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझी तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि दुश्मनी आली तरी मला काही फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत.
गिरीश महाजनांशी दुश्मनी झाली तरी चालेल, पण नाशिकमधलं एकही झाड तोडू देणार नाही, अशी ठाम भूमिका सयाजी शिंदे यांनी घेतली आहे. पंचवटी तपोवनात कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्याचा मुद्दा चांगलाच पेटलाय. शेकडो झाडं तोडून हे साधुग्राम उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. साधू संतांच्या निवास व्यवस्थेसाठी तब्बल 1825 झाडं तोडण्याच्या निर्णयाला नाशिकमध्ये प्रचंड विरोध होतोय. ज्या ठिकाणी साधुग्राम उभारायचे आहे त्या ठिकाणी PPP अर्थात पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर प्रदर्शन केंद्र, बँक्वेट हॉल, रेस्टॉरंट उभारण्याचा घाट घातला जातोय. त्यासाठी महापालिकेनं 220 कोटींचं टेंडर काढलंय. 33 वर्षांसाठी इथली जागा खाजगी विकासकाला दिली जाणार असल्याचा आरोप होतोय. झाडं तोडून बँक्वेट हॉल, रेस्टॉरंट उभारण्याचा प्रस्ताव असल्यामुळे पर्यावरणप्रेमी संतप्त झालेत.
हो, नाशिकचं संवर्धन जपण्यासाठी आता 1800 झाडं म्हटले तर ते झाडं जोपासणं एवढं वर्षापासूनचं जे वाढलेलं जे तपोवन आहे हे एकाएकी तोडायचं म्हणजे प्रचंड हानी आहे आणि असं व्हायलाच नाही पाहिजे. त्याच्यासाठी आज नाशिककर सगळे एकत्र आलेले आहेत आणि आम्ही कुठलंही झाड तोडू देणार नाही. ते कितीही मोठं टेंडर किंवा काही असो, कोणाचाही म्हणणं असो, आम्ही झाडांना हात लावू देणार नाही, असं नाशिकच्या पर्यावरण प्रेमींनी शपथ घेतलेली आहे का कुठल्याही झाडाला कुठलीही इजा होऊ देणार नाही.
प्रभू श्रीरामचंद्रांनी या तपोवनामध्ये या वनामध्ये इथं 14 वर्षातला काही त्यांच्यातला काही काळ इथे काढलेला आहे. त्यांनी इथं वनवास भोगलेला आहे. तेव्हा त्यांनी या वनामध्ये वनवास भोगला. त्यांनी असं विचार नाही केला की इथं बांधकाम करून त्याच्या खाली आपण बसू, पण त्यांनी या वनामध्ये इथं वनवास भोगला. म्हणून प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा या तपोवनात वास्तव्य केले. म्हणून ही भूमी वाचलीच पाहिजे, ही तपोवन भूमी वाचली पाहिजे. या भूमीमध्ये ही संतांची भूमी आहे. संतांनी काय सांगितलेले, वृक्षवल्ली आम्हा सुवेरे वनचरे.
तर इथे 1800पेक्षा जास्त झाडं कापूच कसे शकतात? आहे याच्यामध्ये ऍडजस्ट करून जर केलं काम, सगळे साधू आले तर स्वागतार्ह आहे, नाही तर आमची घरं सुद्धा उघडी आहेत आणि मोकळ्या जागा पण भरपूर आहेत ना नाशिकमध्ये. जर नाशिक नगरपालिकेकडे 1800 झाडं तोडण्याच्या बदल्यात 18,000 झाडं लावायची जागा आहे, तर तिथे का नाही करत साधुग्राम?
प्रत्येक झाडावर पक्षी जीव किंवा जी काही जीवसृष्टी आहे ती प्रत्येक झाडांवर आहे.
आणि आज मी इथे आली, जवळपास मी 50 स्पीसीज बघितल्या आज आणि 50 स्पीसीजचे मी फोटो काढले. मी पक्षी मैत्रीण आहे, पक्षी मित्र आहे आणि पर्यावरणाशी सॅटर्डे संडे ग्रुपशी मी जुळलेली आहे. त्याच्यामुळे पर्यावरण वाचवणे हा आमचा खरोखर उद्देश आहे. आणि त्या एका झाडावर हजारो पक्षी, हजारो त्यांचं जीवसृष्टी जर असेल तर 1800 झाडं कापल्यावर किती त्याचा नाश होईल, हा फक्त थोडासा विचार करावा, बाकी काही नाही. आणि ही सगळा विचार करून तुम्ही करू शकता ना, जे काही करायचं ते साधुग्राम हे करा किंवा काही करा.
नाशिकच्या या लढ्यात अभिनेते सयाजी शिंदे यांनी नाशिककरांना खंबीर साथ दिली आहे. तपोवनातील लहान झाडं तोडता कामा नये. साधू आले आणि गेले तरी फरक पडत नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं मोठं नुकसान होईल. इथलं एकही झाड तुटता कामा नये. मोठी झाडं जास्त ऑक्सिजन देतात, त्यांची मोठी पानं जास्त कार्बन घेतात आणि ऑक्सिजन देतात, अशी पर्यावरण प्रेमींची भूमिका आहे. झाडं आमच्या आई बापासारखी आहेत, त्यांच्यावरचा हल्ला सहन करणार नाही, असा इशारा सयाजी शिंदेंनी दिलाय. त्यासाठी गिरीश महाजनांशी दुश्मनी घ्यावी लागली तरी चालेल, असंही सयाजी शिंदेंनी म्हटलंय.
तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा. झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो. मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आज नोटीस बघितली 14 नोव्हेंबरला टेंडर काढले आणि 33 वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणार, तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे? त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या. म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या. तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका, माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका.
नाशिकमधल्या वृक्षतोडीच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आणि मनसेही नाशिककर पर्यावरण प्रेमींच्या पाठीशी आहेत. राज ठाकरे यांनी या संदर्भात एक पोस्ट केली आहे. त्यात ते म्हणतात, झाडं तोडून त्याची भरपाई म्हणून दुसरीकडे झाडं लावली जातील असली पोकळ आश्वासनं सरकारनं देऊच नयेत, कारण असं कधी होत नाही. आणि सरकारकडे जर दुसरीकडे पाचपट झाडं लावायला जागा आहे तर मग तिकडेच साधुग्राम करा. सरकारने साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात काहीतरी टाकण्याचा संधीसाधूपणा करू नये. आज कुंभमेळ्याचं कारण दाखवून झाडं तोडायची, साधूंच्या नावानं ती जमीन सपाट करून घ्यायची आणि मग नंतर पुढे ती आपल्या लाडक्या उद्योगपतीला दान करायची, इतकाच विचार या सरकारचा असणार. नाहीतरी सध्या महाराष्ट्रात दुसरं काय सुरू आहे? जमिनी गिळणं नाहीतर उद्योगपतींचे दलाल म्हणून काम करणं हेच सध्या सत्ताधारी मंत्री, आमदार, त्यांचे नातेवाईक आणि त्यांची वर्तुळं करताना दिसतायत. सरकारने संघर्षाची भूमिका घेतली तर जनतेच्या बरोबर या लढ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच आणि असेलच.
शासनाचं डोकं नक्की ठिकाणावर आहे का नाही आहे? एका बाजूने सतत तुमच्याच माध्यमातून घोषणा चालू असतात, पर्यावरण वाचवा, निसर्गाचा समतोल राखा. ही झाडं जी अनेक वर्षाची आहेत त्या कशासाठी तोडतायत? दुसऱ्या जागा नाही आहेत का? तर जागा असणार नक्की 100%, परंतु त्यात सुद्धा काहीतरी अर्थकारण असेल. ही झाडं कशासाठी तोडायची आहेत, का तोडायची आहेत, नंतर याचा कशा प्रकारे सदुपयोग करायचा आहे या लोकांना. त्यामुळे आमची मागणी एवढीच आहे, कुठल्याही प्रकारे त्या झाडांना हात लावता कामा नये.
गोरेगावच्या आरे कॉलनीत करू नका, यासाठी उद्धवजींनी खूप टोकाची भूमिका घेतली आणि सांगितलं नाही देणार मी जागा. पसरवलं काय, आम्ही विकासाच्या विरोधात आहोत. बरं, त्यांनी पर्यायी जागा मागितली तर असं नाही म्हणाले की आम्हाला करायचंच नाहीये, आम्हाला त्या कांजूरची जागा द्या. दिली का हो कांजूरची जागा? ते तुम्ही केलेलं राजकारण ते काय समाजकारण का, कांजूरची जागा न देणं? आणि आता तीच कांजूरची जागा तुमचं सरकार आल्यावर मिळते तुम्हाला.
नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी वृक्षतोडीला झालेला एवढा विरोध पाहता kumbhamela mantri गिरीश महाजन म्हणतायत, आम्ही सुद्धा वृक्षप्रेमी आहोत. आम्ही तपोवनातील तोडण्यात येणाऱ्या झाडांच्या मोबदल्यात इतर ठिकाणी झाडं लावणार आहोत. तपोवनातील जागा साधुग्रामसाठी शेकडो वर्षांपासून आरक्षित आहे. आम्ही मोठ्या झाडांना हात लावणार नाही. 5-7 वर्षात उगवलेल्या रोपट्यांनाच आम्ही हात लावणार आहोत. साधुग्रामला ती जागा आवश्यक आहे. शेकडो वर्षांपासून साधू तिथं राहत असल्याची परंपरा आहे.
मी सांगितलं की ज्या ठिकाणी झाडं आहेत, वृक्ष आहेत, त्या ठिकाणी आम्ही ते करणार नाही. आम्ही कुठेही झाडतोड करून त्या ठिकाणी कुठलेही इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उभं करणार नाही. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो की 15,000 झाडं मोजून घ्यायची. 2 वर्षांनी त्या ठिकाणी सगळे नाशिककर बघायला जातील, ते फॉरेस्ट बघायला जातील की बापरे यांनी काय केलं म्हणून. इतके चांगली झाडं आम्ही त्या प्रजाती त्या ठिकाणी लावतो आहोत.
कुंभमेळ्यासाठीच्या वृक्षतोडीच्या या राजकारणात महंतांनीही उडी घेतलीय. महंतांनी सयाजी शिंदेंवर निशाणा साधलाय.
सयाजी शिंदे आज नाशिक तपोवन वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये नाशिकमध्ये आले असता वास्तविक पाहता कुंभमेळा काय आहे त्याची त्यांना माहिती देखील नाही आणि कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये शेजारी असलेल्या एका विद्वान गृहस्थाला ते विचारतात. तो विद्वान गृहस्थ यापूर्वी सांगता झालाय की कुंभमेळा हा अकबराने भरवला. अशांच्या सल्ल्याने जर या ठिकाणी सयाजी शिंदे येऊन 500 वडाची झाडं तोडतायत, 400 वडाची झाडं तोडतायत असे चुकीचे संदर्भ देऊन दिशाभूल करत असतील तर मला वाटतं की सयाजी शिंदे यांनी संपूर्ण माहिती घ्यावी.
नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी वृक्षतोड करायची नाही यावर नाशिककर आणि पर्यावरणप्रेमी ठाम आहेत. निवडणुकांच्या तोंडावर याला राजकीय रंगही आलाय. त्यामुळे सरकार आता काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.